लाडक्या बहिणींच्या हक्काला विरोध करणाऱ्या काँग्रेसला मतदारांनी धडा शिकवावा, आमदार सुधीर मुनगंटीवार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला काँग्रेसने जाणीवपूर्वक विरोध केला असून जनतेचा पैसा थेट जनतेच्या खात्यात जात असताना काँग्रेस नेत्यांना पोटदुखी झाली होती. ही योजना बंद पाडण्यासाठी काँग्रेसचे लोक थेट न्यायालयात गेले, हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सावत्र भाऊसुद्धा असे करणार नाही, इतकी असंवेदनशील भूमिका काँग्रेसने घेतली आहे. अशा काँग्रेसला योग्य धडा शिकवण्यासाठी नागरिकांनी आपले अमूल्य मत चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीत उभे असलेल्या भाजपा महायुतीच्या सर्व उमेदवारांना द्यावे, असे आवाहन आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6, 11 आणि 12 मधील भाजपा, शिवसेना, RPI महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी इंडस्ट्रीयल एरिया कन्नमवार चौक, भानापेठ वार्ड येथे आयोजित जाहीर सभेत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मतदारांना ठाम शब्दात आवाहन केले. केंद्रात, राज्यात भाजपाचे सरकार आहे आणि आता चंद्रपूर महानगरपालिकेतही महायुतीचे सरकार असणे चंद्रपूर शहराच्या विकासासाठी अत्यावश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.